नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत परपुरुषासोबत झोपली बायको म्हणून नवऱ्याने केले बायकोस ठार. ही घटना बडनेरा रेल्वे स्टेशन येथे घडली असून दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी बडनेरा रेल्वे स्टेशनवरील पाण्याच्या टाकीजवळ एक महिला विवस्त्र अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची खबर बडनेरा पोलिसांना मिळाली. या घटनेचे गांभीर्य पाहता बडनेरा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे तात्काळ रेल्वे स्टेशनवर पोहोचले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा करत असताना मृतक महिलेचा चेहरा हा रक्ताने भरला होता. तिच्या अंगावर ब्लँकेट तर जवळच रक्ताने भरलेली वीट पडलेली होती. मृत महिलेच्या डोक्यामधून अजूनही रक्त येतच होते. घटनास्थळी मृतक महिलेची ओळख पटवणारा कोणताच पुरावा सापडत नव्हता. मृतक महिलेच्या अंगावर ठिकठिकाणी गोंदलेले होते. मृतक महिलेवर अत्याचार करून तिचा अज्ञात व्यक्तीने खून केला असावा असा अंदाज पोलिसांनी लावला. क्राईम ब्रांच आणि बडनेरा पोलिसांनी समांतर तपास करण्यास सुरुवात केली. घटनास्थळी कोणताच पुरावा नसताना मृतकाची ओळख व खुनाचा शोध लावण्याचे आवाहन पोलिसांसमोर होते. पोलिसांनी आपल्या सर्व खबऱ्यांना माहिती देऊन सदर घटनेबाबत माहिती घे घेण्याच्या सूचना दिल्या. रेल्वे स्टेशनवरील सी सी टी व्ही तपासण्यात आले तेव्हा त्यामध्ये दोन पुरुष आणि एक महिला जाताना दिसून आली. त्यांच्या हालचालीवरून ते दारू पिल्यासारखे वाटत होते. त्या महिलेच्या अंगावरील पेहराव मृत महिलेच्या अंगावरील पेहराव्यासारखा वाटत असल्याने क्राईम ब्रांच टीमने बडनेरा शहरातील रेल्वे स्टेशनच्या जवळ सर्व दारूच्या दुकानाजवळ लावलेले C C T V footage तपासले असता त्यामध्ये जुन्या वस्तीवरील दारूच्या दुकानासमोरील सी सी टी व्ही फुटेजमध्ये ते दोन पुरुष व एक स्त्री दिसून येत होती. त्यामुळे मयत स्त्री ही तीच असावी असा अंदाज लावत पोलिसांनी सी सी टी व्हीची पडताळणी करून त्यातील एक व्यक्ती ओळखीचा ओळख ओळखीत आला. बडनेरा शहरातीलच तो चंद्रशेखर नारायण चिंचोळकर, वय वर्ष चौतीस, राहणारा इंदिरानगर बडनेरा येथील असल्याचे खबऱ्याकडून पोलिसांना समजले.
पोलिसांनी त्वरित दुसऱ्याच दिवशी सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चंद्रशेखर चिंचोळकर याला त पोलिसांनी ताब्यात घेतले व त्याच्याकडे सदर घटनेबाबत सखोल चौकशी केली. तेव्हा त्याने सांगितले की चौदा तारखेला त्याला एक पुरुष आणि एक महिला ही शहीद भगतसिंग चौक, जुनी वस्ती, बडनेरा येथे भेटले. मला त्यांचे नाव गाव काही माहिती नाही, पण ते दोघेही नवरा बायको होते. त्यांना रेल्वे स्टेशन माहीत नसल्याने मी फक्त त्यांना रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचविले, असे तो पोलिसांना सांगत होता. पोलिसांनी रात्रंदिवस गोपनीय माहिती गोळा करून त्या मृतक महिलेचा शोध घेतला असता ती महिला ही मध्य प्रदेशातील भागवती लक्ष्मण मरावी, वय वर्ष चौतीस, राहणार ओहोनी, पोलीस स्टेशन नयनपूर, जिल्हा मंडला येथील असल्याचे कळाले. तिचा नवरा लक्ष्मण मानसिंग मरावी, वय वर्ष सदोतीस, हा सतरा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान अमरावती क्राईम ब्रांचने त्याला ताब्यात घेतले व त्याला सदर घटनेबाबत विचारणा केली असता व त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने पोलिसांसमोर आपण केलेला गुन्हा कबूल केला. त्याने पोलिसांना सांगितले की मीच माझ्या बायकोचा खून रागाच्या भरात व दारूच्या नशेत केला असल्याचे सांगितले. आरोपीने खून करण्याचे कारण सांगितले. तो म्हणाला, आम्ही मध्य प्रदेशातील मंडला जिल्ह्यातील ओहनी येथील लक्ष्मण मरावी हा परिवार राहायला आहे. त्याला सोळा वर्षाची एक मुलगी तर अठरा वर्षांचा एक मुलगा आहे. आम्ही कामधंद्याच्या शोधात माझ्या बायकोसह नऊ ऑक्टोंबर रोजी चंद्रपूर या ठिकाणी आलो. तेथे एक दिवस काम शोधले, परंतु तेथे काम न मिळाल्याने आम्ही अकरा ऑक्टोंबर रोजी दोघेही नवरा बायको कामाच्या शोधात बडनेरा येथे पोहोचलो. रात्र बडनेरा रेल्वे स्टेशनवर काढल्यावर दुसऱ्या दिवशी शहरात काम शोधण्यात आम्ही वनवन भटकू लागलो. मात्र तीन दिवस काम शोधल्यानंतरही मला कुठेच काम मिळाले नव्हते. जवळ असलेले काही पैसे दारू पिण्यात व खाण्यामध्ये संपून गेले. त्यानंतर काम न मिळाल्याने आम्ही परत आमच्या गावी निघण्याच्या तयारीत होतो. चौदा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान चंद्रशेखर चिंचोळकर हा रिकामटेकडा दारुड्या शहीद भगत भगतसिंग चौकात भेटला. त्याच्याशी आमचे बोलणे झाले. ते कामासाठी आले आहे, पण त्यांना का काम मिळाले नाही, त्यामुळे ते परत जात आहे.
हे ऐकून त्या चंद्रशेखर चिंचोळकरने त्या दोघांची समजूत घातली. आम्ही आमच्या गावी जातो असे त्या चंद्रशेखरला सांगून ते ते दोघे नवरा बायको रेल्वे स्टेशनच्या रस्त्याने निघाले. तेव्हा चंद्रशेखर हा त्यांना रेल्वे स्टेशनपर्यंत मी तुम्हाला सोडतो असे म्हणत तो त्यांच्यासोबत निघाला. त्या तिघांनी दारू पिण्याचे ठरवले. त्यानंतर त्या तिघांनी दारू पिली व बडनेरा रेल्वे स्टेशनवरील पाण्या बाजूच्या पाण्याच्या टाकीजवळ जाऊन बसले. त्यांच्या दारू ही अंगात आल्यानंतर तिचा नवरा हा झोपी गेला. रात्री जेव्हा तो उठला तेव्हा तो भानावर आला. त्याने आजूबाजूला पाहिले आणि समोरचे दृश्य पाहून त्याचे डोकेच भडकले. त्याची बायको भगवती ही त्या नुकत्याच भेटलेल्या चंद्रशेखर चिंचोळकरजवळ नग्न अवस्थेत झोपलेली होती. आपली बायको परपुरुषासोबत झोपल्याचे पाहताच तो रागाने बेभान झाला. लक्ष्मणचा राग अनावर झाल्याने त्याने आपल्या बायकोचे केस पकडून ओट्यावर आपटले. या आवाजाने चंद्रशेखर चिंचोळकर याला जाग आली व त्याने डो डोळे उघडले तेव्हा त्याला लक्ष्मणचे रुद्ररूप दिसले. ते पाहून घाबरलेला चंद्रशेखर चिंचोळकर हा तेथून लगेच पळून गेला. आपली बायको ही दारूच्या नशेत परपुरुषासोबत झोपलेली पाहून चिडलेल्या लक्ष्मणने जवळच पडलेली वीट घेऊन आपली बायको भगवतीच्या डोक्यात घातली व एकामागून एक विटेचे घाव घातल्याने काही वेळातच त्याची बायको भगवती ही ठार झाली. ती रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडली. ती थंड पडल्यावर लक्ष्मण हा तेथेच झोपी गेला. सकाळी जाग आल्यावर त्याने आपली बायको भगवतीस उठवण्याचा प्रयत्न केला असता ती मृत झाल्याचे त्याच्या लक्षात आले. आपल्या हातून आपल्या बायकोचा खून झाल्याचे लक्षात येताच लक्ष्मण हा घाबरला, पण तो स्वतः सावरत त्याने स्वतःच्या अंगावरील ब्लँकेट तिच्या अंगावर टाकले आणि तो बॅग घेऊन तेथून रेल्वेने गावाकडे पळून गेला. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा केला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.